पाच अध्यक्ष महोदय छापले प्रमुख अध्यक्ष महोदय माझं मनमाड हे शहर दीड लाख लोकसंख्येचं आहे हे शहर अत्यंत मध्यवर्ती ठिकाणी असून ह्या शहरातून पुणे इंदोर राष्ट्रीय महामार्ग जातो तसेच नाशिक जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर शिर्डी व जळगाव ह्या दिशांना सुद्धा जाणाऱ्या वाहनांची ये जा मोठ्या प्रमाणात होते अध्यक्ष महोदय मालेगाव चौफुली परिसरात प्रचंड वाहतूक होते असल्याने रहदारी प्रचंड होते तसंच अध्यक्ष मोदय माझ्याकडे ऑइल कंपन्या आहेत एफ सी आय आहे त्याच्यानंतर एच पी आहे एच पी आहे त्याच्यानंतर बीपीसीएल आहे त्याच्यानंतर येलो सी एल आहे अध्यक्ष मोदय कमीत कमी पंचवीस हजार गाड्या रोज ह्या गोडाऊन मधनं गव्हाचं असेल ऑइल असेल गॅस कंपन्या असेल याच्यामधून ह्या रस्त्याने रोज मनमाड शहरातून मध्य भागातून रोज ये जा करतात अध्यक्ष महोदय याच्यामुळे अध्यक्ष महोदय मला असं वाटतं की याच्यावर एक पूल आहे तो पूल सुद्धा साठ वर्ष जुना आहे अध्यक्ष महोदय साठ वर्ष पूल जुना असून आत्ताच तो दोन वर्षापूर्वी पूल ढासाळला मोठा अपघात झाला अध्यक्ष महोदय त्याची कम तो कमकुवत झालाय अध्यक्ष महोदय तसेच याच्यातून जाताना कमीत कमी रुग्णवाहिका असेल गरोदर महिला असेल अनेक वृद्ध नागरिक असेल व्यापारी असेल अनेक लोकांना त्रास होतो अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय गेल्या चार वर्षामध्ये आत्तापर्यंत कमीत कमी शंभर जण अपघातात मृत्यू झाले अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय मी आपल्यासाठी सांगतो दोन हजार बावीस मध्ये अपघात झाले एकवीस अत्यंत गंभीर चौदा लोक झाले बारा मयत झाले तेवीसला अपघात झाले पंधरा वीस मयत झाले चोवीसला दहा झाले वीस मयत झाले आणि पंचवीसला आतापर्यंत आठ जण मयत झाले अध्यक्ष मोदय आणि सात सात जणांचा अपघात झाला अध्यक्ष मोदय मला सांगायला दुःख होत की माझ्या मतदारसंघातलं अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेत अनेक अपघातामध्ये अपंग झालेत अध्यक्ष मो मोदय फक्त हे सगळं झालं ह्या रस्त्यामुळे झालं अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय मो माझा फार छोटा प्रश्न आहे अत्यंत त्रास माझं मनमाड शहर एका एका व्यापाऱ्याच्या घरातले तीन जण अपघातामध्ये मृत्यू झाले अध्यक्ष मोदय माझं मंत्री महोदयांना तुमच्या माध्यमातून एक विनंती आहे अध्यक्ष मोदय की हा जो रस्ता आहे ह्या रस्त्यासाठी आम्ही अनेक दिवसापासून भांडतोय या रस्त्यासाठी तर मला असं वाटतं की मनमाड शहरांचा हा त्रास किंवा या नागरिकांचा व्यापाऱ्यांचा वृद्धांचा तरुणांचा विद्यार्थ्यांचा हा त्रास अध्यक्ष मोदय कमी होईल कधी कमी होईल आणि हा कमी करण्यासाठी अध्यक्ष मोदय याला एक बाह्य वळण रस्ता द्यायला लागेल अध्यक्ष मोदय आणि बाह्य वळण देण्यासाठी त्याला भूसंपादन करायला लागलं अध्यक्ष मोदय आणि जर बाह्य वळण रस्ता होत नसेल अध्यक्ष मोदय तर कमीत कमी मालेगाव चौफुली पासून तर कॉलेज पर्यंत ट्रेनिंग कॉलेज पर्यंत आम्हाला एक चांगला पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून अध्यक्ष मोदय पूल द्यायला लागेल अध्यक्ष मोदय मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती करतो किंवा आपण ताबडतोब आमचे अपघात होतात कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त होतात गरोदरांना त्रास होतो अँब्युलन्स जात नाहीत या सगळ्या मनमाडकरांना या त्रासातून आपण कधी मुक्त कराल आणि ही सुरुवात कधी कराल अध्यक्ष महोदय जर वेळ लागत असेल बाह्य रस्त्याला वेळ लागत असेल तो चालू करा पण ताबडतोब तोपर्यंत तो आम्हाला पूल जरी दिला तरी सुद्धा आम्ही याच्यातून मुक्त होऊ मनमाड शहर मुक्त होईल म्हणून मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती करतो की आपण याचं उत्तर देऊ मंत्री महोदय अध्यक्ष महोदय मान्य आमदार सुहासजी कांदे मु� यांनी त्यांचा आणि नाशिक जिल्ह्यातलाच हा एक महत्वाचा रस्त्याच्या बाबतीतला हा विषय या ठिकाणी मांडलाय अध्यक्ष महोदय ज्या रस्त्याचा उल्लेख आता मान्य कांदे कांदेसाहेबांनी केला तो चांदवड मनमाड पानेवा पानेवाडी रस्ता याचं चौपदरीकरण चो आणि पानेवाडी ते नांदगाव रस्ता याचं दुपदरीकरण आणि नांदगाव मनमाड आणि नांदगाव शहरासाठी बाह्यवळण रस्ता असं ही, हो हो ही काम अध्यक्ष महोदय यापूर्वी प्रस्तावित केली गेली होती पाचशे एकवीस कोटीच हे काम शासनाकडनं मान्यता दिली होती दोन हजार मध्ये नंतर हे हो सगळं मिळून अध्यक्ष महोदय सत्तेचाळीस किलोमीटरचा हा रस्ता म्हणजे बा मनमाड बाह्यवळण नांदगाव बाह्यवळण वगैरे सगळं धरून हा खाजगीकरणातन हे केला होता वीस वर्षाची त्याची मुदत होती त्याचे करार पण झाले होते सगळे पण जसा उल्लेख आमदार साहेबांनी केला की लँड ऍक्विजिशन हे वेळेत होऊ शकलं नाही म्हणून दोन हजार मध्ये हा जो काही सगळा करार आहे हे जे सगळे जे काम मंजूर होतं हे शासनाच्या मान्यतेनं रद्द करण्यात आलं आणि त्याच्यानंतर अध्यक्ष महोदय हा रस्ता जो संपूर्ण आहे हा नॅशनल हायवे ऑथॉरिटीकडे हस्तांतरित करण्यात आला हॅन्ड ओव्हर करण्यात आला आज अध्यक्ष महोदय या रस्त्याच हा रस्ता झाला पाहिजे या रस्त्याची गरज आहे ही वस्तुस्थिती आहे आणि विभागाच्या माध्यमातून पण तसं नॅशनल हायवे अथॉरिटीकडं सगळं जे काही आहे तो पाठपुरावा आमचा चालू आहे आमदार साहेबांचा पण पाठपुरावा या संदर्भात चालू आहे या याच्यामध्ये एकच थोडी तांत्रिक जी बाजू आहे अध्यक्ष मोदय की मालेगाव मनमाड कोपरगाव म्हणजे या रस्त्यालाच क्रॉस होणारा जो कारण हा रस्ता जो सगळा जो रस्ता हा थोडा एकामेकावर क्रॉसिंग होतं इथं मग मालेगाव मनमाड कोपरगाववर पूर्वीचं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय एक खाजगीकरणातलं काम झालेलं होतं त्याचा टोलचा कालावधी सध्या चालू आहे आणि हा कालावधी अध्यक्ष महोदय आता येणाऱ्या एकतीस बारा दोन हजार ला संपतोय आणि हा संपला की नॅशनल न जे काम डीपीआर करायचं आता काम चालू आहे संपूर्णच रस्त्याचं चा। तर हा कालावधी संपला तोपर्यंत डीपीआर होईल आणि या रस्त्याचं काम जे काही लँड अॅक्विशन वगैरे हे सगळ्याचे सगट नॅशनल हायवेच्या माध्यमातून सुरू होईल त्या संदर्भात आमचा पण पाठपुरावा आहे आणि ज्या वेळेला डीपीआर डिटेलमध्ये पूर्ण होईल त्यावेळेला पाहिजे तर या बाबतीमध्ये एक आमदार साहेबांना घेऊन बैठक सुद्धा नॅशनल हायवे वाल्यांबरोबर लावली जाईल बैठक बैठक लावतो म्हणाले कांद्या हा अध्यक्ष मोदय माझी मंत्री महोदयांना एक विनंती आहे अध्यक्ष मोदय माझी मंत्री महोदयांना एक विनंती आहे की जो पुणे इंदूर राष्ट्रीय महामार्ग यक्ति, आहे पर्यंत मुदत आहे तो याच्यावर दिलेला आहे तर माझी विनंती का त्याची मुदत वाढ करू नये ही माझी विनंती आहे दुसरा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय शेतच मिनिट अध्यक्ष मोदय महत्वाचे अध्यक्ष महोदय हा प्रश्न राहिला मनमाडचा जो पुणे इंदूर राष्ट्रीय महामार्ग आहे परंतु अध्यक्ष मोदय नांदगाव शहर शहराचा सुद्धा मी प्रश्न विचारला होता अध्यक्ष माझी त्यांना विनंती आहे अध्यक्ष मुदतवाढ देण्याचा टोलला कुठलाही प्रस्ताव नाही आहे आणि याच्यामध्ये नांदगाव वळणाचं पण जे आहे अध्यक्ष मध्ये हे संपूर्ण डीपीआर मध्ये पूर्ण जो नॅशनल हायवे जो डीपीआर करतोय त्याच्यामध्ये आपण अंतर्भूत सगळं जे त्याच्यामध्ये आपण करणार आहोत आणि डीपीआर तयार झाला की तो वेळ आधी पाच मिनिटांसाठी वाढवण्यात येत आहे आमदार साहेबांची बैठक या बाबतीत घेऊन मग पुढची कार्यवाही केली चला लक्ष्मीजी क्रमांक सात म्हणजे